या ठिकाणी
तर मंडळींनो, आज आपण आहोत कोरेगाव भीमा या गावामध्ये. तर या ठिकाणी मराठा आंदोलक या रस्त्याने जाणार आहेत. तर त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था करण्यासाठी कोरेगाव भीमातील हे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. तर यांना सर्वात प्रथम आपण यांचं स्वागत करूया आणि काही वढू बुद्रुक या ठिकाणीचे पण ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. तर आता आपण ह्या जे आपल्यासोबत उपस्थित लोक आहे यांना विचारू की मराठा आरक्षणाविषयी तुम्हाला काय वाटतं का, कधीपर्यंत आपल्याला हे मराठा आरक्षण भेटेल?
अहो, आम्हाला हे आरक्षण आहे ना, कमीत कमी 8 दिवसात भेटलं पाहिजे आरक्षण.
इकडं बघ.
8 दिवसात द्या, हे परिस्थिती लई बिकट होईल. हा, आरक्षणाची गरज आहे.
मुंबईत गोंधळ होईल जर नाही जर झालं तर मुंबई अख्खी जाम होईल.
मुंबईत गोंधळ होईल. एवढे लोक आलेत ना, ह्याच्यापेक्षा डबल लोक आणखी मुंबईत येतील. हा, 5 पट लोक होतील.
हा
दादांचं काय म्हणणं आहे?
हा.
मला या ठिकाणी वाटतंय आपले jarange patil आहेत, हे आहे तोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळणार आहे. एक मराठा jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. jarange patil. या ठिकाणी मी असा म्हणतोय की हा आमचा आक्रोश आहे, हा सरकारला निवेदन आहे. फडणवीस साहेब, शिंदे साहेब, हे चाललंय काय? आमच्या तिथं मुंबईला आलं आम्ही चक्काजाम करू, हे आमचं डोकं गरम करू नका, नाहीतर आम्ही काय करू सांगू शकत नाहीये. या ठिकाणी मी सांगतोय, मला शब्दातून व्यक्त करू शकत नाहीये मी काय करावं काय करावं. आमची मराठ्यांची लोक 95 मार्क पण मारतात आणि या बाकीच्यांना आरक्षणाला 60% ते तिथं प्रमोशन घेतात, हे करतात. आमची मराठ्यांची लोक कधी काय करणार? या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आम्हाला हे आरक्षण मिळाले पाहिजे. एक मराठा jarange patil तुम आगे बढ़ो. संभाजी महाराज की
धर्मवीर संभाजी महाराज की. स्टॉल ठेवलेले आहेत ना, बघू शकता. नाश्त्यासाठी बिस्किट पण आहे. ह्याच्यात काय आहे? पार्सल आहे का? काढू का? हा, फक्त नॉर्मल ओपन करा. चपाती आणि भाजी आहे ना? काय चटणी आहे का? शेंगदाणा चटणी. शेंगदाणा चटणी. अरे खोबरे आहे. काजू बघा.
हिंदुस्थानाचा उतार आहे मराठ्याच्या या नावावर, हिंदुस्थानाचा उतार आहे मराठ्याच्या या नावावर.